सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा, काल इव्हनिंगला, काल नाईटच्या दरम्यान मी एक व्हिडिओ टाकलेला होता. त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांच्या ज्या काही महिला चालक पोलीस शिपाई उमेदवार होत्या त्यांना दिनांक 21 तारखेला बोलवण्यात आलेलं होतं इव्हनिंगला 4 वाजेपर्यंत. त्यामध्ये एकंदरीत 203 महिलांचा सहभाग आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यानंतरसुद्धा काही उमेदवार आले लेडीज किंवा महिला किंवा मुली, तर त्यांनासुद्धा घेण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत, परत आपल्या विभागामध्ये पाठवू नये अशी कडक सूचना देण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत आता फास्टमध्ये ट्रेनिंग सेंटर चालू होत आहे. दुसरी गोष्ट, हे जे चालकचं ट्रेनिंग आहे ते 7.5 महिन्याचं आहे, एवढं लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 6 महिने मूलभूत प्रशिक्षण आणि उरलेल्या 1.5 महिन्यामध्ये तुमचं तांत्रिक प्रशिक्षण, अशा पद्धतीनं एकंदरीत 7.5 महिन्याचं तुमचं ट्रेनिंग होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर 16 तारखेचा GR Mumbai पोलीसचा आहे चालकचा, तो सुद्धा काल नाईटला लेट पडल्यामुळे तो आज सकाळी मी फास्टमध्ये घेतो आहे. आणि याच्यानंतर मग ह्याचा पण होणार आहे. काल जे आमची भेट झाली खासदार साहेबांसोबत, त्याची काय चर्चा झाली ही सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सो पहिला ही गोष्ट आहे की आता ज्या महिला उमेदवार आहेत, मुंबई पोलीस शिपाई चालक उमेदवार, सॉरी चालक आहेत, महिला नाही, याच्यामध्ये 27 पुरुष आहेत आणि 2च महिला आहेत एकंदरीत. ठीक आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर जे नवीन असतील त्या उमेदवारांना किंवा त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. जेवढे बघत आहेत त्या लोकांनी जर एक एक सबस्क्राईब केला तर पटकन आपण फास्टमध्ये ग्रो होईल आणि फास्टमध्ये वाढेल, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा GR आहे, तो GR काय सांगतोय बघूयात आणि आपण एकंदरीत आपल्या शेवटी जे आपलं मत आहे ते व्यक्त करूयात. दिनांक 16/1/2024चा GR आहे. नियुक्ती सूचना क्रमांक 6, याच्या आधी 4, 5 पण आलेले येऊन गेलेले आहे, ते पण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. नियुक्ती सूचना क्रमांक 6 काय सांगते बघूया. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 विषय आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 पोलीस शिपाई चालक पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत. उपरोक्त संदर्भानुसार मुंबई पोलीस शिपाई चालक पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरतीचे निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. दरम्यान उमेदवारांची वैद्यकीय तपासणी घेण्यात आली असून सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या चारित्र्य पडताळणी अहवाल निरंक व प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाची प्रमाणपत्राची पडताळणी होऊन पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्तीचा आदेश प्रदान करण्यात येत आहे. एवढं सगळं जे काही प्रोसेस झाले ते याच्यामध्ये सांगितलेले आहे आणि त्याच्यानुसार त्यांना नियुक्तीचे आदेश प्रदान करण्यात येत आहेत म्हणून सांगितलेले आहे. सोबत यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी, म्हणजे आता जे यादीमध्ये नावं दिलेले 29, त्याच्यामध्ये 27 पुरुष उमेदवार आणि 2 महिला उमेदवार आहेत. सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक 19/1/2024 म्हणजे 19 तारखेला, कालच्या मुलांना 21 तारखेला आणि आजच्या मुलांना आज जे सांगतोय मी त्यांना 19 तारखेला नायगाव संकुल हॉलच्या बाजूला कक्ष 9, संगणक कक्ष, तळमजला, पोलीस मुख्यालय समोर, नायगाव दादर पूर्व, मुंबई येथे सकाळी 10 वाजता हजर राहावे म्हणून सांगितलेलं आहे. तुम्हाला 19 तारखेला सकाळी 10 वाजता हजर राहायला सांगितलेलं आहे. उमेदवारांना नियुक्ती पत्र स्वीकारण्याकरता बोलवण्यात आले म्हणून नियुक्तीचा अधिकार प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. भरती प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरल्यास निवड रद्द करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकारी आहेत, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच खाली नमूद केलेल्या सूचनांचे पालन करण्यात यावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके. आता दुसरी गोष्ट, नियुक्तीसाठी येताना न चुकता सोबत आणावयाच्या आवश्यक बाबी काय काय आणायचं हे पण खूप महत्त्वाचं आहे. मी कायम रिपीट करतो ह्या गोष्टी, कारण की नंतर काही जी मुलं आहेत आपली जे आत्ता जाणार आहेत त्यांनासुद्धा ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यांनी आत्ताच ह्या गोष्टी करायच्या आहेत. एक, भरतीसाठी ओळखपत्र, त्याच्यामध्ये मैदानीचं आणि लेखीचं ओळखपत्र म्हणजे प्रवेशपत्र. 2, 4 पासपोर्ट साईज फोटोज मी तुम्हाला सांगतोय 12 घेऊन जावा किंवा 10 घेऊन जावा, कारण की शेवटपर्यंत ते तुम्हाला लागतातच. 3, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, हे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. 4, दैनंदिन गरजेच्या वस्तू घेऊन पोलीस प्रशिक्षणाच्या तयारीने न चुकता हजर राहावे. दैनंदिन म्हणजे तुमच्या ज्या रेग्युलर वापरत असतात सकाळी उठण्यापासून ते संध्याकाळी झोपूपर्यंत, त्या वस्तू तुम्ही काय करायचं घेऊन जायचं आहे. पाचवा, आवेदन अर्जामध्ये नमूद केलेली मूळ कागदपत्रे जसे की समांतर आरक्षणाची सामाजिक समांतर आरक्षण सिद्ध करण्यास सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले प्रमाणपत्र, वयाचा दाखला, शैक्षणिक अर्हता, अधिवास प्रमाणपत्र, रहिवास दाखला, MSCIT व इतर. म्हणजे तुम्ही जे फॉर्म भरताना सर्टिफिकेट जोडलेले होतं, ओरिजिनल सर्टिफिकेट, ते सर्वचे सर्व तुम्ही काय करायचं आहे जाताना घेऊन जायचं आहे. सहावा, शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, संगणक हाताळणी, नियुक्तीपूर्वीचे हमीपत्र, जन्मतारखेचं हमीपत्र नमुना सोबत जोडला असून तो सुवाच्य स्वाक्षरात सोबत भरून आणावेत. सहावा पॉईंट जे आहे त्याच्यामध्ये जे जे काय सांगितलेलं आहे ते सगळं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र शेवटी ह्या GRच्या खाली दिलेलं आहे. संगणक हाताळणीसुद्धा खाली दिलेलं आहे, नियुक्तीपूर्वीचे हमीपत्र ते सुद्धा खाली दिलेलं आहे, सगळ्याच्या सगळं खाली दिलेलं आहे GRमध्ये. हा GR आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे, तिथं जाऊन तुम्ही घ्यायचं आहे. पण पहिला काय करायचं, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही घ्यायची आहे आणि ती जोडायची आहे. ठीक आहे. सोबत नियमित वापरण्यास लागणारे कपडे, विश्रांतीकरता साहित्य जसे की दरी, मच्छरदाणी, पांघरून, ताट, वाटी, तांब्या, ग्लास, दाढीचे साहित्य पुरुषांकरता 2 खाकी हाफ पॅन्ट, 2 पांढऱ्या बनियान, कॅनव्हास शूज 1 जोडी सांगितले, खाकी नायलॉन सॉक्स 2 जोडी, 200 पाणी वह्या 2, 1 पाणी 1 पेन, गांधी टोपी, 1 लोखंडी बकेट, 2 ट्राउझर महिलांकरता, 2 पांढरे टी शर्ट साहित्य सोबत आणावे. सोबत मेस ॲडव्हान्स रुपये 2000 घेऊन जावे म्हणून सांगितलेलं आहे. सोबत तुम्ही 2000 रुपये घेऊन जायचं मेसचे, ते तुमचे महिन्याचे मेसचे पैसे असतील तुमचे काय असतील ते. तसेच नियमित वापरण्यास लागणारे सॉरी, विशेष सूचना याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्याच्या अगोदर एक दिलेला आहे विषय, एक छोटासा पॅरेग्राफ आहे, तो सुद्धा एकदम महत्त्वाचा आहे, तो सुद्धा आपण वाचूयात. तसेच संपर्कासाठी दिलेला मोबाईल क्रमांक व ईमेल ID अद्ययावत ठेवावा, म्हणजे तुम्ही चालू ठेवायचा आणि अपडेटमध्ये पाहिजेत, नाही तर बंद झाला मला माहीत नव्हतं, असं झालं तसं झालं, असं काही करू नये. उमेदवाराने आपल्यासोबत चैनीच्या वस्तू किंवा किमती वस्तू, उदाहरणार्थ सोन्याचे दागिने इत्यादी वस्तू आणू नयेत. अशा वस्तू हरवल्यास किंवा चोरीला गेल्यास कोणत्याही तक्रारी विचारात घेतली जाणार नाही, असं त्यांनी सांगितले. म्हणजे मौल्यवान वस्तू थोडक्यात काय करायचे आहे, आणायचे नाही म्हणून त्यांनी डायरेक्टली सांगितलेले आहे. विशेष सूचना पण दिलेल्या आहेत. भरती आवेदनपत्र नसल्यास अथवा अपूर्ण कागदपत्रे, बघा ज्यांच्याकडे भरती आवेदनपत्र नसल्यास म्हणजे तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म वगैरे आहे तो सगळा एकंदरीत अपूर्ण कागदपत्रे प्रमाणपत्रे असल्यास नियुक्ती देण्यात येणार नाही म्हणून सरळ सरळ सांगितलं, याची नोंद घ्यायची आहे. नियुक्तीसाठी दिलेल्या दिनांकाच्या वेळी गैरहजर राहिल्यास पूर्वसूचना न देता निवड रद्द करण्याबाबतची कारवाई करण्यात येईल म्हणून सांगितले. जर तुम्ही पूर्वसूचना न देता जर राहिला, ॲबसेंट पडला तर 100% तुम्हाला काढून टाकलं जाईल, याची नोंद घ्यावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सदर पोलीस शिपाई चालक पदाची अस्थायी नियुक्ती ही नियुक्ती आदेशातील अटी व शर्तींच्या अधीन आहे व सदरहू अटी आणि शर्ती उमेदवारांस बंधनकारक राहतील. म्हणजे यांनी ज्या अटी आणि शर्ती काय दिल्या त्या सर्वांच्या सर्व उमेदवारांना या बंधनकारक राहतील. दुसरी महत्त्वाची, नियुक्तीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांनी भरती निकषांची अर्हतेची पूर्तता न केल्याचे आढळून आल्यास नियुक्ती दिली जाणार नाही अथवा नियुक्तीनंतर पात्रतेविषयी त्रुटी आढळून आल्यास उमेदवारांची निवड तात्काळ रद्द करण्यात येईल. जसं की आता 12वी पास होते, 12वी पास किंवा 12वीला हे आहेत, ॲपियर आहेत, ॲपियर म्हणून एक ऑप्शन आहे, किंवा 12वीला शिकत आहे म्हणून भरती झाला आहे, मग त्यावेळीचा जर उमेदवार असेल आणि तो जर नापास झालेला असेल, त्यानं त्याची जी शैक्षणिक अर्हता पूर्ण केली नसेल, तर तो ज्याचं सिलेक्शन झालेलं असेल तरी पण त्याला डायरेक्टली डिस्क्वालिफाय करणार, असं सरळ सरळ मत आहे इथं. ठीक आहे. सो हे झालं पूर्ण सूचना. परत सांगतोय, सगळ्याच्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. आता त्याच्यानंतर खाली महत्त्वाचं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र दिलेलं आहे, नमुना अ नियम 4 पहा म्हणून दिलं आहे. त्याची एक प्रिंट मारा, स्वतःच्या अक्षरात स्वतः घरात भरायचं आहे, कुठेही जायची गरज नाही, स्वतः घरात भरायचं आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा मी वनरक्षकला हा फॉर्म कसा भरायचा हे पण सांगितलेलं आहे. ठीक आहे. नंतर तुमचं हमीपत्र जे आहे ते हमीपत्र पण त्याच्यामध्ये आहे, दुसरा पेज आहे, त्या दुसऱ्या पेजवरती ते हमीपत्र शेवटच्या मारायचं आहे. नंतर संगणक हाताळणी प्रमाणपत्र जे आहे ते पण आहे, त्याची पण तुम्ही प्रिंट मारून स्वतःच्या अक्षरात स्वतः भरायचा घरामध्ये, कुठेही नेट कॅफेमध्ये किंवा कुठेही जायची गरज नाही, स्वतः पेनने आपलं आपलं भरायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, हमीपत्र स्वतःचं नियम 38(2) त्याच्यामध्ये हमीपत्र दिलेलं आहे, ते हमीपत्र घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी मुंबई पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर रिक्वायरमेंट 2021 दिलेला आहे. List of candidate call to accept appointment order म्हणून त्याच्यामध्ये दिलेलं आहे. एकंदरीत 1 ते 29 मुलं आहेत टोटल, त्याच्यामध्ये 24 नंबरला, 25 नंबरला फिमेल आहे आणि 27 नंबरला एक फिमेल आहे. अशा दोनच फिमेल आहेत आणि उरलेल्या 27 जे मुलं आहेत ती सगळीचे सगळे मेल कॅन्डिडेट आहेत. सो एकंदरीत तुम्हाला कळालं असेल की हे जे आहे ते 29 तारखेला सकाळी 10 वाजेपर्यंत या 29 मुलांना जॉईनिंग भेटलेले आहे. ठीक आहे. याच्यामध्ये छोट्या छोट्या ट्रिक्स मी सांगितलेले आहेत, कुठले कुठले गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण की याच्या पुढे ज्यांचं जॉईनिंग होणार आहे त्या मुलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल. त्यामुळं चॅनलवर जे नवीन असतील त्या मुलां विद्यार्थ्यांना सूचना आहे की ह्या गोष्टीकडे फॉलो करा, कारण की तुम्ही येणाऱ्या येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही पण वर्दीवर येणार आहात. त्यामुळं खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण की ह्या सूचना खूप महत्त्वाच्या असतात. त्याच पद्धतीनं ज्या 29 मुलांचं ड्रायव्हरपदी सिलेक्शन झाले त्या मुलांना आमच्याकडून, मॅडमांच्याकडून, पूर्ण आपल्या यूट्यूबकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील. तसेच तुमचं सिलेक्शन झाल्याबद्दल आमच्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून तुमचं सहर्ष सहर्ष आणि दुसरी गोष्ट हार्दिक हार्दिक अभिनंदन असतील. ओके, सो याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर 100% कमेंट करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, जाता जाता या चॅनलला जेवढे लोक आता बघत आहेत त्या लोकांनी फक्त एकच गोष्ट करायची की सबस्क्राईब नावाचं बटन एकच प्रेस करायचा, विषय संपला. ठीक आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा पण जास्त इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न आम्ही आमच्याकडून करेन, कारण की तुमचं मोटिवेशन आम्हाला भेटायला पाहिजे. मोटिवेशन म्हणजे काय की किती सबस्क्रायबर झाले, येते झाले ना, पटापट अजून पण देता येतील आम्हाला सुद्धा इन्फॉर्मेशन महत्त्वाच्या महत्त्वाच्या. यानंतरचा व्हिडिओसुद्धा खूप महत्त्वाचा असणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ती पण जॉईन करायची आहे. ओके, परत एकदा तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.